हरिओम. मी सोनाली विरा आपले स्वागत करते राधाकृष्ण वधूवर सूचक या यूट्यूब चॅनलवर. आपल्या डॅडचा नुकताच वाढदिवस झाला, त्याच्यासाठी मी ही कविता त्यांच्या चरणी अर्पण करीत आहे. कवितेचे नाव आहे वाढदिवसाच्या शुभेच्छा डॅड, तुझला कोटी कोटी. तेऊ देत मनामनात तुमच्या भक्तीचीच ज्योती. वाढदिवसाच्या शुभेच्छा डॅड, तुझला कोटी कोटी. दीप प्रज्वलित केले तुम्हीच मनामनात, दाखवून योग्य वाट प्रेमाने दिलीत साद. ओवाळीते आज या त्रिपुरारी त्रिविक्रमा. वाढदिवसाच्या शुभेच्छा डॅड, तुझला कोटी कोटी. बनवून बाळ मजला झालीस माझी माऊली, रात दिन असतीस माझी तू बनवून सावली. कशी होऊ उतराई मी हीच आस पोटी. वाढदिवसाच्या शुभेच्छा डॅड, तुझला कोटी कोटी. शुभेच्छा डॅड, तुझला कोटी कोटी. कशी वाटली कविता? आवडली असेल तर नक्की लाईक करा. तुम्ही किंवा तुमच्या ओळखीत कोणी श्रद्धावान वधूवर शोधत असाल तर आमच्याशी नक्की संपर्क करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन कविता घेऊन. हरिओम. श्रीराम अंबज्ञ नाथ संवित.